एकवीस जुलै रोजी श्री संत गजानन महाराज पालखीचे जालना शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. यामध्ये नूतन वसाहत येथील समाजसेवक शेख इब्राहिम यांच्या करीमे सैलानी मित्रमंडळाच्या वतीने सतत चौदा वर्षांपासून या दिंडीचे स्वागत करण्यात येत आहे. याही वर्षी या मंडळाच्या वतीने मोठ्या जल्लोषात मम्मादेवी नगर नूतन वसाहत जालना येथे ही दिंडी येताच दिंडीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसंच प्रत्येक वारकऱ्यास पुष्पगुच्छ देऊन श्री संत गजानन महाराज पालखीला शाल, श्रीफळ, पुष्प अर्पण करून पालखीचे स्वागत करण्यात आले. या स्वागतामुळे जालनामधील हिंदू मुस्लिम एकतेचे भावना यामधून दिसून आली. जालना येथे मुस्लिम बांधव दरवर्षी संत श्री गजानन महाराज दिंडीचे मोठ्या जल्लोषात स्वागत करत असतात. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी ही या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या वतीने देखील दिंडीचं स्वागत यावेळी करण्यात आले. यावेळी शेख इब्राहिम व मित्रमंडळातील स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेख इब्राहिम यांनी आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
मी चौदा वर्षापासून गजानन महाराजची पालखी आणि वारकऱ्यांचं मुस्लिम समाजातर्फे स्वागत करतो. आणि दोन हजार अकरा साली जे माऊली महाराजचे दिंडीचं जे ॲक्सिडेंट झालं होतं, त्याच्यात अठ्ठावीस ते बावीस भाविक जे मयत झालते, तेव्हा पुरा महाराष्ट्र आहे ना भावूक झालता आणि त्याच्यात मुस्लिम समाज पण पूर्ण भावूक झालेला होता. तर त्या अनुषंगाने मी एक विचार केला की बाबा दोन अकरा दोन हजार अकरापासून बाबा आपण या दिंडीचं स्वागत काऊन नाही करावं. मग आम्ही हे परंपरा चालूच केली. आता तर गजानन महाराजची पालखी आणि वारकऱ्यांचं फुल हार श्रीफळ देऊन स्वागत करायचं. तर आता मी ती परंपरा आता चालू ठेवलेली आहे आणि मी त्यांचं स्वागत करून म-, मनाला शांती वाटते ना, एक समाजामध्ये एक संदेश जातो व हे सगळे इथं समाज समाज बांधव एकत्र राहतात आणि पुऱ्या समाजात काय पुऱ्या महाराष्ट्रात मॅसेज जातो हे चांगलं की बाबा सगळे समाज बांधव एकत्र आहे म्हणून.
सांगायचं तात्पर्य की मुस्लिम आणि हिंदू भावांचा एकचारा या दृष्टिकोनातून आपण हे स्वागत करतो.
ही जालन्यात पहिल्यापासून मी लहानपणापासून बघतो, जालन्यात पहिल्यापासून जालन्यात आहे ना मुस्लिमांचा भाईचाराच आहे. मुस्लिम समाज हिंदू समाज इथं भाईचाराच आहे. इथं कुणाचं काही वायरी नाही, काही नाही. इथं सगळे एक मिळून एकोप्याने राहतात, सहकुशी सह परिवारासारखं राहतात.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.